रमाबाई ब्रिगेडच्या वतीने घर छोडो आंदोलनात शिवजयंती साजरी करण्यात आली. शहापूर शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासाठी रमाबाई ब्रिगेडच्या वतीने तहसील कार्यालय येथे घर छोडो आंदोलन सुरू करण्यात आले आहे. या आंदोलनाला जवळपास 15 दिवस उलटले असून घर छोडो आंदोलन ठिकाणी शिवजयंती उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी शिवसेना नगरसेविका तथा गटनेत्या डॉक्टर कामिनी सावंत, विधानसभा संपर्क प्रमुख आकाश सावंत, रमाबाई ब्रिगेड अध्यक्ष ज्योती गायकवाड व सत्यकाम पवार यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून उपस्थितांना लाडूंचे वाटप करत शिवजयंती साजरी करण्यात आली. यावेळी रमाबाई ब्रिगेड कार्यकर्ते, पदाधिकारी व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक झालंच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्मारक झालंच पाहिजे.
आपलं घरछोडो आंदोलन चालू आहे तहसील कार्यालयाच्या आवारात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठी आणि आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती या घरछोडो आंदोलनात साजरी केलेली, काय तुमची भावना आहे?
भावना एकच आहे, शिवाजी महाराजांना त्रिवार अभिवादन, डॉक्टर बाबासाहेबांना अभिवादन. आज गेल्या वर्षी मी दरवर्षीप्रमाणे आपलं आंबेडकर चौकामध्ये शिवाजी महाराजांची जयंती अगदी तोलामोलाने करत असते. गेल्या वर्षी तर आम्ही 50 किलो फुलांचा वर्षाव केला. महाराजांचे जे मावळे आले होते त्यांचासुद्धा आम्ही सत्कार केला आणि त्यांचं जो फुलांनी आम्हाला वर्षाव करता आलं तसं केलं. एक महाराज आणि घटनेचे शिल्पकार हे दोनच राजे ज्यांनी इतिहास घडवलं, ह्या राजांना मी मनापासून त्रिवार अभिवादन करते आणि जेणेकरून डॉक्टर बाबासाहेबांचं स्मारक लवकरात लवकर शासनाने दखल घेऊन ते स्मारक उभं करावं ही विनंती करते.
जो दुजाभाव आज चाललेला आहे हा शासन दुजाभाव करत आहे, सर्वसामान्य नागरिक दुजाभाव करत नाही. आज इगतपुरी ठिकाणी, परत मनमाड, परत मुलुंड या ठिकाणी स्मारक लोकार्पण सोहळा होत आहे. पण आज शहापूरमध्ये 30 वर्षाच्या संघर्षामध्ये यांना अजून जागा मिळालेली नाही. काही काही भलती सलती कारणं होत आहेत. म्हणजे हे फक्त दुजाभाव कोण करते? सरकार करते. हे सर्वसामान्य आज आम्ही शिवाजी महाराजांची जयंती आम्ही साजरी करत आहोत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सुद्धा जयंती साजरी करत आहोत. हे सगळे महापुरुष होऊन गेलेत, त्यांचा आदर सन्मान आमच्याकडे आहे, आम्ही करतो आणि करत राहू. परंतु शासनाला एवढीच विनंती आहे की तुम्ही लोकांमध्ये जो दुजाभाव पसरवलेला आहे, बाबासाहेब तुमची आणि शिवाजी महाराज तुमची, असे वेगवेगळे केले, हे करू नका. आणि जो न्याय दुसरीकडे मिळतो तसं शहापूर तालुक्यातील सर्व नागरिकांना मिळालं पाहिजे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकास लवकरात लवकर जेवढ्या होईल तेवढं लवकर शक्य होईल तेवढं लवकर तुम्ही प्रयत्न करून तिथे शहापूरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक व्हावं यासाठी प्रयत्न करावे.